आज नाश्त्यासाठी बनवला साऊथ इंडियन पदार्थ. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ, एक चमचा मेथीदाणे घेऊन स्वच्छ धुवून पाणी ओतून आठ तास भिजण्यास ठेवून दिला. dal tandul आठ तास भिजल्यावर त्यातील पाणी न काढता थोडं थोडं मिश्रण घेऊन अगदी बारीक पेस्ट बनवून मिश्रण एका भांड्यात ओतलं. नंतर याच्यात चवीपुरतं मीठ घालून एकाच दिशेने सेकंदभर फेटून मिश्रण एकजीव करून घेतलं. पीठ बनवतानाच मीठ घालायचं म्हणजे पीठ चांगलं फर्मेंट होतं. मिश्रण झाकून आठ तास फर्मेंट होण्यास ठेवून दिलं. हे पहा किती छान पीठ फर्मेंट झालंय. चमच्याने खूप जास्त पीठ फिरवायचं नाही, एक ते दोन वेळा पीठ मिक्स होण्याइतपतच चमच्याने फिरवून घ्यायचं. इथं आपण इडली बनवतोय तर आधी इडली पात्रात पाणी ओतून गरम होण्यास ठेवून दिलं. नंतर साच्याला तेल लावून घेतलं म्हणजे इडली खाली चिकटून मोडत नाही. तयार मिश्रण साच्यात ओतलं आणि सर्व पात्र इडली साच्यात ठेवून वापलवून घेऊयात. हे पहा खूप छान इडली फुगले, पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत जाळीदार बनले. अगदी उडुपी स्टाईल इडली बनवून तयार झाले. खोबऱ्याची चटणी सांबार सोबत खाण्यास घ्या, खूप छान लागते.